चला पैलवान. आणि आत्ताच या ठिकाणी प्राध्यापक जीवन शिंदे सर आणि चौगुले सर यांचं आगमन झालेलं आहे. 30, 35, 40 आणि 45 किलो वजन का सर्व पैलवान मित्र, आपल्याला पास मिळालेले आहे. ज्याला पास मिळाला नसेल त्याला पैलवानाचा पास पाठीमागे घ्यायची व्यवस्था आहे. आपण आलेल्याची नोंद द्या. चला लोक, 30 किलो, 35 किलो, 40 किलो, 45 आणि 50 किलो वजन गटातील सर्व पैलवान मित्र ताबडतोब तयारीला लागा. 5-10 मिनिटामध्ये या ठिकाणी सर्व सन्माननीय प्रमुख मंडळी यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यांच्या शुभहस्ते एक सुंदर असा सोहळा, चवड त्याचा डोळा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित झालेला वारणा परिवाराच्या वतीनं, कुस्ती कमिटीच्या वतीनं खरंच त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. गेली 30 वर्ष आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये
चालू म्हणजे आता होते. लगेच चालू होते.
40 साखर कारखान्याला जवळजवळ आम्ही निमंत्रित करतो. कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक असे अनेक मंडळी राजकीय, सामाजिक, कला क्रीडा क्षेत्रातील हजारो मंडळी तात्यांच्या वरती हयात असताना जीवापाड प्रेम करणारी मंडळी. आज तात्यासाहेब जाऊन 30 वर्ष झाली, पण या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतात. 5च मिनिटामध्ये या ठिकाणी मैदान आलेला वाजत गाजत संगीताच्या निधानावरती आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मैदानाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पाडण्यासाठी राजाभाऊ राजेंद्र पाटील, हे राजेंद्र पाटील, चला चला चला, लोक यायला लागले. उद्घाटनचे मंडळी यायला लागले. वारणा सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचा वारणा दूध संघ, ज्या वारणा दूध संघाचे दुधापासून तयार केलेले अनेक पदार्थ जगाच्या बाजारात नंबर 1 ला चालणारे असा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा वारणा दूध संघ आणि त्या दूध संघाचे सन्माननीय व्हाईस चेअरमन HR जाधवांना आणि वारणा परिवाराचे युवा नेते यांचं या ठिकाणी आगमन होतंय आणि त्यांच्या शुभ हस्ते या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मैदानाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडणारा. लाल गटातील पैलवान 5 मिनिटात तयारी करून आपण आखाड्याजवळ चला. मैदान वाजत गाजत मैदानाच्या दिशेनं त्यांचं आगमन सुरू झालेलं आहे. नोंद घ्या.